पुण्याला नाही तर महाराष्ट्राला हादरवणाऱ्या swargate बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे हा आता पन्नास तास उलटून गेले तरी सुद्धा फरार आहे. गाडेच्या शोधासाठी तेरा पोलिसांच्या टीम तपास करतायत, तर आरोपीच्या गावात शंभर पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. त्याचे राजकीय नेत्यांशी संबंध असल्याची सुद्धा चर्चा आहे. गाडे नेमका कुठं लपलाय, त्याच्या गावात जाऊन Pudhari न्यूजनं घेतलेला हा आढावा पाहूया.
महाराष्ट्राला हादरवून टाकणाऱ्या swargate बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे अजूनही पोलिसांना सापडलेला नाहीये. पोलिसांनी त्याच्या शोधासाठी तेरा पेक्षा जास्त टीम तयार केल्या, मात्र तीन दिवस उलटले तरी सुद्धा तो पोलिसांना गुंगारा देऊन मोकाट फिरतोय. दत्ता गाडेच्या शिरूर तालुक्यातल्या गुणाट गावात त्याला शोधण्यासाठी एक, दोन, दहा, बारा नव्हे तर दोनशेहून अधिक पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. गावाला अक्षरशः police छावणीचं स्वरूप आलंय. तो उसाच्या फडात लपला असल्याची खबर मिळाली आहे. त्याच्या मुसक्या आवळण्यासाठी ड्रोनची मदत घेतली जाते. शिवाय श्वान पथकाला सुद्धा सर्च मोहिमेमध्ये पाचारण करण्यात आलंय. गुणाट गावातून आरोपीच्या कुटुंबियांना आणि प्रेयसीला सुद्धा पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलाय.
Pune पोलिसांतर्फे ड्रोनद्वारे त्याची त्याचा शोध घेणं चालू आहे. त्याचबरोबर आम्ही आमच्या गुप्त बातमीदारामार्फत तसेच स्थानिक कॉन्टॅक्ट मार्फत त्याचा शोध घेत आहोत. त्याला जेव्हा हा जेव्हा टीम आली तेव्हा त्याला कळालं, त्यानंतर तो फरार झाला.
तोपर्यंत तो गावात किती वाजेपर्यंत असण्याची?
गावात असण्याची शक्यता आहे. नाही, टायमिंग नक्की नाही सांगता येत नाही. पथकं आपले त्या परिसरामध्येच रवाना केलेले आहेत आणि स्थानिक पातळीवर आपण जे आहेत आपले मदतगार त्यांच्याकडून माहिती घेत आहोत.
दत्ता गाडेचा माग काढत Pudhari न्यूजची टीम सुद्धा सर्वात पहिल्यांदा गुणाट या गावी पोहोचली. नराधम दत्ताच्या कृत्यानं त्याचे कुटुंबीय सुद्धा सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत, त्यामुळे घराला कुलूप असल्याचं पाहायला मिळालं.
swargate बलात्कारातील आरोपी दत्तात्रय गाडे याचा शोध घेण्यासाठी Pune पोलिसांची पथके गुनाट या गावी आलेली आहे. गुनाट या गावी जर आपण पाहिलं तर ही Pune पोलिसांची जी पथकं आहेत ती वेगवेगळ्या पद्धतीने तपास करतानाही पाहायला मिळतात आहे. गावातील अनेक नागरिकांना बोलवून त्यांच्याकडून त्याची माहिती मिळवताना पाहायला मिळतात ते, तर दुसरीकडे ड्रोनच्या माध्यमातूनही हे जे police आहेत ते शोध घेताना एकंदरीत पाहायला मिळतात. ते मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त किंवा तो त्यांच्या टीम या परिसरामध्ये आलेल्या आहेत. या परिसरामधून त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न खरं तर Pune police आणि इतर तपास यंत्रणा या ठिकाणी करतात आहे. तर जर आपण पाहिलं तर डॉग स्क्वॉड पथक असेल, त्यानंतर ड्रोनच्या माध्यमातून हे police या संपूर्ण या ठिकाणच्या शेतीचा तपास करताना एकंदरीत पाहायला मिळतात. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेती आणि या शेतीमध्ये तो बस बसला असल्याची माहिती खरं तर पोलिसांना त्यांच्या खबऱ्यांकडून मिळालेली आहे आणि त्यानंतर pune पोलिसांची पथकं खरं तर त्या पद्धतीने तपास करताना पाहायला मिळतात.
Pune पोलिसांनी दत्ता गाडेची माहिती देणाऱ्याला एक लाखांचं बक्षीस जाहीर केलंय. आरोपीचं नाव आणि गाव माहीत असताना सुद्धा त्याला अटक होत नाही, हे पोलिसांचं अपयश असल्याची टीका सुद्धा होतीये.
ऍक्च्युली आरोपी हा फिरस्ता आहे. तो ब- बऱ्यापैकी बस स्टँडवरती वगैरे अशा चोऱ्या माऱ्याचं हे करतो, त्यामुळे त्याला बरेच असे busstand ठिकाणं वगैरे माहिती आहे, त्यामुळे तो फिरत आहे. तर थोडंसं त्याच्यामुळे त्याला शोधण्यामध्ये म- हे येत आहे, परंतु बऱ्यापैकी आम्हाला लीड्स मिळत आहेत आणि त्याच्यावरती आमच्या टीम वर्कआउट करत आहेत. त्याचबरोबर माननीय आयुक्त सरांनी आता एक लाखाचं बक्षीसही याच्यावरती डिक्लेअर केलेलं आहे की जर कुणी, कारण तो आजूबाजूच्या परिसरात वगैरे गावाच्या फिरत असेल तर लोक त्याला अ, पकडून देऊ शकतात, या दृष्टीने एक लाखाचं बक्षीसही त्याच्यावरती डिक्लेअर केलेलं आहे.
मला वाटतंय की गाडेसारखा साधा आरोपी तुम्हाला सापडत नाही. कसली यंत्रणा एक लाखाचं बक्षीस जाहीर करताय? तुम्हाला लाखो पगार आहेत का पोलिसांना? पोलिसांना लाखोचे पगार फुकट देतात का? म्हणजे police निष्क्रिय आहेत.
दत्ता गाडे हा सराईत गुन्हेगार असल्याचा आणि त्याचे राजकीय संबंध असल्याचा सुद्धा समोर आलाय. दत्ता गाडे मूळचा शिरूरचा, सराईत गुन्हेगार म्हणून ओळख, विधानसभा निवडणुकीमध्ये सक्रिय, राजकीय संबंध असल्याची माहिती. शिरूर, शिक्रापूर, अहिल्यानगर या ठिकाणी त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. ज्येष्ठ महिलांना लिफ्ट देण्याच्या बहाण्यानं लुबाडण्याचे गुन्हे दाखल आहेत. चेन स्नॅचिंग प्रकरणामध्ये सुद्धा दत्ता गाडे विरोधात गुन्हे. दोन हजार एकवीस साली कर्ज घेऊन चार चाकी गाडी घेतली. Pune अहिल्यानगर प्रवासी वाहतुकीमध्ये महिलांची लुबाडणूक. दत्ता गाडेच्या घरची परिस्थिती बेताची. दत्ता गाडेच्या कुटुंबात आई, वडील, पत्नी आणि दोन मुलं. दत्ता गाडेची प्रेयसी असल्याचं सुद्धा समोर. दत्ता गाडे याचे राजकीय संबंध कोणत्या पक्षाशी आहेत यावरून सुद्धा वातावरण तापलेलं आहे. शिरूर हवेली विधानसभेचे राष्ट्रवादीचे आमदार माऊली कटके यांचा कार्यकर्ता असल्याचा आरोप होतोय. मात्र हा आरोप कटकेंनी फेटाळून लावलाय.
हा आरोपी उज्जैन यात्रेला कुणाला मदत करत होता, कोणत्या महिला भगिनींना त्या ठिकाणी तो नेत होता, याची सखोल चौकशी police खात्यानं केली पाहिजे. याचे हितसंबंध कोणाकोणाशी होते ते ताबडतोब पोलिसांनी शोधले पाहिजे.
आता शिरूर हवेली हा मतदारसंघ माझा असल्यामुळं त्या ठिकाणी अनेक जण येत असतात, फोटो काढत असतात, भेटत असतात. त्याच्यामुळं अशा कुठल्याही प्रकारच्या व्यक्तीशी आपला कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी संबंध नाही. मतदारसंघातले लोक असतील किंवा मतदारसंघाच्या बाहेरचे लोक असतील, अशी लोक लोकप्रतिनिधी म्हणून दिवसभर भेटत असतात, फोटो काढत असतात.
कोणी कुठल्याही पक्षाचा असू द्या, कुणाशी संबंधित असू द्या, अशा प्रकारच्या गुन्हेगाराला गय केली जाणार नाही, एवढंच मी आपल्याला सांगतो. कुणाशी संबंध असू द्या, कुणाशी लागेबांधव असू द्या, हा गुन्हेगार गुन्हेगार आहे आणि लाडक्या बहिणींच्यावर अत्याचार करणाऱ्या गुन्हेगारांना सोडलं जाणार नाही.
फारशी राजकीय ताकद नसली तरी सराईत गुन्हेगार असलेल्या या नराधमाला अटक करण्यास विलंब होतोय. त्यामुळे सर्वसामान्य पुणेकरांमधून संताप सुद्धा व्यक्त करण्यात येतोय. लवकरात लवकर नराधम दत्ता गाडेला अटक करून त्याच्यावर कठोर कारवाईची मागणी सध्या जोर धरतीये. तुषार झरेकर, pudhari news, Pune.